तर नमस्कार मित्रांनो, समाज कल्याण मार्फत अजून महत्त्वाच्या 4 इथे योजना राबविल्या जात आहे, ज्या योजनेअंतर्गत आता तुम्हाला 100% अनुदान इथे दिले जात आहे. यामध्ये 1 नंबरची योजना म्हणजे मोफत शिलाई मशीन. यामध्ये तुम्हाला शिलाई मशीन खरेदी करण्यासाठी 100% अनुदान दिलं जात आहे. नंतर तुम्हाला एक नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, त्यासाठी झेरॉक्स मशीन हवी असेल तर झेरॉक्स मशीन खरेदी करण्यासाठी पण तुम्हाला इथे 100% अनुदान दिलं जात आहे. तसेच आपल्या शेतकरी मित्रांना तुषार सिंचन खरेदीसाठी 100% अनुदान इथे दिलं जात आहे. तर मित्रांनो, या तिन्ही योजनेचे जे काही अर्ज आहेत ते नुकतेच आपल्या जवळच्या समाज कल्याणमध्ये सुरू झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही अजून पण या योजनेचा ऑफलाईन अर्ज भरला नसेल तर लवकरात लवकर जाऊन तुम्हाला तुमच्या जवळच्या समाज कल्याणमध्ये या योजनेबद्दल ऑफलाईन पद्धतीने अर्ज इथे भरायचा आहे. त्याचबद्दलची आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकं तुम्हाला अर्ज कुठे करावा लागेल, अर्ज भरण्यासाठी आवश्यक पात्रता काय आहे, कागदपत्रे कोणते लागतील, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता याबद्दलची ऑफिशियल माहिती आपल्या लोकमतच्या पेपरमध्ये पण आली होती. मान्यता मिळालेल्या आता सर्व लाभार्थ्यांची निवड इथे करण्यात आलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता समाज कल्याण मार्फत विभागामार्फत राबविली जाणारी महत्त्वाच्या योजना. तर यामध्ये स्प्रिंकलसाठी 100% अनुदान, म्हणजेच मागासवर्गीय अल्पभूधारक शेतकऱ्यांना स्प्रिंकलर संच खरेदी करण्यासाठी 100% अनुदानावर योजना राबविण्यात येत आहे. परिपूर्ण प्रस्ताव प्राप्त 136 शेतकऱ्यांना प्रत्येकी 31,900 रुपये इथे दिले जाणार आहे. म्हणजे जवळपास प्रत्येक शेतकऱ्याला हे स्प्रिंकल तुषार सिंचन खरेदीसाठी 31,900 रुपये इथे दिले जाणार आहेत. नंतर आहे झेरॉक्स मशीनसाठी 100% अनुदान. जिल्हा परिषद मार्फत समाज कल्याण विभागामार्फत पुरुष आणि महिलांना झेरॉक्स मशीनचा व्यवसाय करण्यासाठी 100% अनुदान इथे दिले जाते. यामध्ये प्रत्येक महिलांना पुरुषांना 43,070 रुपये इतक्या त्यांच्या अकाउंटमध्ये झेरॉक्स मशीन खरेदी करण्यासाठी पैसे इथे ट्रान्सफर केले जाणार आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्ही चांगल्या प्रकारे मोठी झेरॉक्स मशीन या योजनेअंतर्गत खरेदी करू शकता. नंतर 3 नंबरची योजना पाहू शकता, शिलाई मशीनीसाठी 100% अनुदान. तर गरजू महिलांना शिलाईचा अनुभव आहे अथवा या संबंधी त्यांचा हाच व्यवसाय आहे, अशा संपूर्ण महिलांना शिलाई मशीन खरेदी केल्यानंतर त्यांना प्रत्येकी 9,300 रुपये इथे दिले जाणार आहे. म्हणजेच तुम्हाला इथे तुमची शिलाई मशीन खरेदी केल्यानंतर या योजनेअंतर्गत अर्ज केल्यानंतर तुम्हाला 100% अनुदान दिलं जाईल. म्हणजे जवळपास 9,300 रुपये अनुदान या योजनेअंतर्गत दिलं जाणार आहे. अशा प्रकारे तीन योजना इथे राबविल्या जात आहे. तर यासाठी निकष म्हणजेच पात्रता काय, तर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त भटक्या, विमुक्त जातीतील संपूर्ण महिला पुरुष या योजनेसाठी अर्ज करू शकतात. हे लाभार्थी अल्प उत्पन्न गटातील असावेत, म्हणजे त्यांचं वार्षिक उत्पन्न हे जास्त नसावे, 2.5 लाखाच्या आत त्यांचं वार्षिक उत्पन्न हे असला पाहिजे. आता नंतरचा प्रश्न म्हणजे तुम्हाला सर्वांना पडला असेल नेमकं आता आम्हाला या योजनेसाठी अर्ज तर करायचा आहे, पण या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, तर त्याची पण संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. तर यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, तर तुमचं जातीचं प्रमाणपत्र, उत्पन्नाचं प्रमाणपत्र, आधार कार्ड, बँक पासबुक, दारिद्र्य रेषेखालील असाल तर तुमचं राशन कार्ड, नंतर स्वतःची अथवा भाडेतत्वावरील जागेचा दाखला आदी प्रमाणपत्रे तुम्हाला इथे आवश्यक लागणार आहे. जवळपास पाहायला गेलं तर 5 ते 6 डॉक्युमेंट इथे तुम्हाला आवश्यक लागणार आहेत. ही संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळू शकता. आणि यानंतरचा अजून एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे या योजनेसाठी आता अर्ज नेमकं कुठे करायचा आहे, तर मित्रांनो अर्ज तुम्हाला तुमच्या जवळचा जे काही जिल्हा परिषद कार्यालय असेल, समाज कल्याण विभाग असेल तिथे जाऊन तुम्हाला या योजनेसाठी ऑफलाईन अर्ज करायचा आहे. सर्वात अगोदर तुम्हाला ज्या पण योजनेसाठी अर्ज करायचा आहे त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला तुमचा समाज कल्याण, जवळच्या समाज कल्याण किंवा जिल्हा परिषदमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर दिलेल्या ज्या पण योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे योजनेचा फॉर्म मिळवायचा आहे. फॉर्म मिळवल्यानंतर तो संपूर्ण फॉर्म फिलअप करायचा आहे, रिक्वायर्ड डॉक्युमेंट अटॅच करायचे आहेत आणि तोच फॉर्म संबंधित अधिकाऱ्याकडे तुम्हाला इथे सबमिट करायचा आहे. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. अर्जाची प्रोसेस ही खूप सोपी इथे दिलेली आहे. तर आगामी लोकसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता आता कधीही लागू शकते. त्या तत्पूर्वी 20% उपकरातून राबविण्यात येणाऱ्या या विविध योजना इथे राबविल्या जात आहे. जसं की तुम्हाला माहित असेल आता लोकसभेच्या निवडणूक होणार आहे, तर त्यामुळे मित्रांनो कोणत्याही टायमाला आता आचारसंहिता लागू शकते, कारण की एकदा जर आचारसंहिता लागली तर या योजनेचा लाभ तुम्हाला इथे घेता येणार नाही. आचारसंहिता लागल्यानंतर या योजनेचा लाभ इथे बंद होईल. निवडणूक झाल्यानंतरच तुम्हाला या योजनेचा लाभ इथे मिळू शकतो. त्यासाठी मित्रांनो लवकरात लवकर संधीचं सोनं करून घ्या, कारण की आता लोकसभेच्या निवडणूक आहे. जास्तीत जास्त प्रमाणात तुम्हाला या योजना मान्यता मिळण्याच्या 100% गॅरंटी इथे असतात. त्यासाठी लवकरात लवकर तुम्हाला ज्या पण योजनेसाठी अर्ज करायचा आहे त्या योजनेसाठी तुम्हाला इथे ऑफलाईन पद्धतीने अर्ज इथे करायचा आहे. जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागामार्फत मागासवर्गीय कुटुंबांचा आर्थिक स्तर उंचवण्यासाठी उपकरणातून 100% अनुदानावर स्प्रिंकल संच, झेरॉक्स मशीन, शिलाई मशीन अशा स्वरोजगारांच्या 100% अनुदानाच्या योजना इथे राबविल्या जात आहे. पंचायत समिती स्तरावर प्राप्त लाभार्थ्यांच्या अर्जाची छाननी करून नुकत्याच या योजनांचा प्रशासकीय मान्यता इथे देण्यात आलेली आहे. ज्या योजनेसाठी लाभार्थ्यांची निवड झाली आहे त्यांनी अगोदर ती वस्तू बाजारातून खरेदी करायची आहे आणि ग्रामसेवकांनी त्याची खातरजमा केल्यानंतर त्या वस्तूची पावती पंचायत समितीकडे सादर करायची आहे. त्यानंतर मग त्या लाभार्थ्याच्या खात्यावर संबंधित वस्तूची रक्कम RTGS मार्फत जमा केली जाते. या सर्व योजना DBT तत्वावर राबविल्या जातात. तर अशा प्रकारे या योजनेचा डायरेक्ट लाभ तुम्हाला इथे दिला जातो. तर मित्रांनो अशा प्रकारे महत्त्वाची माहिती होती. मित्रांनो तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स आपल्या प्रत्येक मित्र मैत्रिणींना, भाऊ बहिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.